हां काका, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
सुपळा शंकर हिवरकार, सुपळा शंकर हिवरकार, घाटपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं. आपण ही धन्वंतरीची आयुर्वेदिक औषधी कशासाठी वापरली, तुम्हाला काय त्रास होता त्याबद्दल सांगा.
हे माकड हाड जे आहे की नाही, हे सुजलेलं होतं.
हां. बर.
मला बसता येत नव्हतं काही.
बर.
मग पहिले अकोल्याला ट्रीटमेंट केली.
कोणत्या डॉक्टरांकडे?
प्रवीण पाटील.
डॉक्टर प्रवीण पाटील.
हां, मग नंतर खामगावला केली प्रवीण पाटलाच्या इकडे.
बर.
मग हे रेनबोच्या इकडे केली.
खामगावला हे रेनबो हॉस्पिटल आहे ना, ॲक्सिडेंट अँड फ्रॅक्चर.
हां, 2 महिने. हां,
बर. इथे 2 महिने ट्रीटमेंट केली.
म्हणजे एकूण समजा 6-7 महिने.
6-7 महिन्यापासून तुम्हाला प्रॉब्लेम होता.
हां,
काय काय त्रास व्हायचा तुम्हाला चालायला, उभं राहायला?
नाही, मला म्हणजे उठता बसता येत नव्हतं ना.
उठता बसता तुम्हाला येत नव्हतं?
उठता येत नव्हतं नाही, उठता नव्हतं येत, बसता नव्हतं येत, म्हणजे जेवणसुद्धा मला निजल्यानंच करावं लागलं.
असं. जेवणसुद्धा तुम्ही झोपून करायचे?
हां.
मांडी मारून बसता पण येत नव्हतं जेवण करायला?
नाही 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 नाही.
बर. तुमचा तसा व्यवसाय वगैरे काय आहे?
व्यवसाय हेच कुंभार माटी समजा.
हे माठ वगैरे बनवता तुम्ही आहे ना, रांजण माठ वगैरे.
हां, मातीचे भांडे तयार करणे.
बर. मग तुमच्या या प्रॉब्लेमसाठी आतापर्यंत किती रुपये खर्च होऊन गेला आहे?
तरी जवळपास समजा 40-45 हजार रुपये गेले मला तिकडे दवाखान्यात.
असं. मागच्या 5-6 महिन्यात तुम्ही 40-45 रुपये खर्च केला, मग त्याने काही तुम्हाला गुण आला नाही?
काहीच नाही.
मग नंतर तुम्हाला ही धन्वंतरीची औषधी कोणी सांगितली?
हे आमचे जवाई मोरेबा आहेत ना.
हे माटरगावचे अशोक मोरे साहेब यांनी तुम्हाला माहिती दिली.
हां, मोरेबा. हां, या मोरेबानं हां माहिती म्हणजे त्यानं या डॉक्टरांना आमच्या घरीच घेऊन आले संध्याकाळी.
बर. हां हां हां.
आमच्या घरी घेऊन आले संध्याकाळी, मुलाखत दिली आणि दवाई बी बळजबरीनंच दिली पहिल्या महिन्याची.
बर. अच्छा, तुम्हाला काही विश्वास नव्हता की आता याने रिझल्ट येईल म्हणून?
नाही नाही, अरे काय विश्वास येईल आता, 6 महिने निजून जर भाकर खाल्ली तर कसा काय येणार आहे अनुभव?
हां, बरोबर. तज्ज्ञ डॉक्टर तुमच्यापुढे थकले, मग तुम्हाला असं वाटलं बा जवळ आता काही डॉक्टर नाहीत, आहे की नाही?
<laughs> नाही, पण त्या बुवानं पण लय बळजबरी केली.
पण त्यांनी तुम्हाला विश्वास दिला आणि तुम्ही घेतली.
हा,
मोरे साहेबांना काय काय दिलं आहे?
सर यांना इमुरिच, निरोरिच, कॅलरिच आणि ओमेगा रिच चार प्रकारच्या मेडिसिन दिल्या.
हां हां. अच्छा, 4 प्रकारच्या बॉटल चालू केल्या.
हो.
बरं, तुम्हाला किती दिवसामध्ये याचा फरक जाणवला?
मला 8-10 दिवसामध्येच बदल झाला.
बरं, आता किती दिवस झाले?
सर.
आत्ता 4 महिने झाले औषध.
4 महिन्याचा कोर्स केला पूर्णपणे. बरं, मग आता तुम्ही चालू शकता?
हा, वा वा, चालता येतं.
जरा चालून दाखवा. अच्छा, आता तुम्ही चालू शकता.
हा, चालतो, बसतो, माठ करतो ना 5.
हे तुम्ही वाट बनवले आता, मग तुम्ही आता सगळे कामं कमर करायला लागले तुमचे.
हा हा, धीरे धीरे करतो.
बरं, मग तुम्हाला धन्वंतरीच्या औषधीचा खूपच छान गुण आला, 100% तुमचं पूर्ण समाधान आहे.
लय अनुभव, 100%. हा
इतर तुमच्यासारखे जे पेशंट आहेत की ज्यांचे 2-2 डॉक्टर होऊन गेले पण जमलं नाही, अशा पेशंटसाठी तुमचा काय संदेश आहे?
हा, आवश्यकतेने घ्यावा हे दवा, जरूर घ्या.
ही औषध त्यांनी जरूर घ्यावी.
मी ना माझ्या गावातला एक अंबादास नामदेव इंगळे, वय वर्ष 62, त्या माणसाला आमच्या या जवाईबुवाले घरी नेऊन त्याला पहिल्या महिन्याची दवाई बळजबरीनं द्यायला लावली मी.
हां हां हां. असं तुमच्या अनुभवामुळे.
हा, तर आता ते उठून बसून राहिले.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
आता त्यांची मुलगीसुद्धा येईल.
<laughs>